आता बातमी लाडकी बहीण योजनेबाबतची. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी 31 डिसेंबरपर्यंत ई KYC करण्याची मुदत होती, ती संपली आहे. राज्यातील 30 लाख महिलांनी ही प्रक्रिया पूर्ण केलेलीच नाही. मुदतवाढ न मिळाल्यानं या महिलांचा लाभ आता बंद होण्याची चिन्ह आहेत. 1 एप्रिलपासून केवळ पात्र महिलांनाच लाभ मिळणार आहे. आता आयकर विभागामार्फत लाभार्थ्यांच्या उत्पन्नाची कडक तपासणी केली जाणार आहे. यामुळे अपात्र महिलांचे धाबे दणाणलेत. ई KYC साठी दिलेली 31 डिसेंबरची अंतिम मुदत संपली. 30 लाख महिलांचं अद्याप ई KYC झालेलंच नाही. मुदतवाढ न मिळाल्यास महिलांचं योजनांचे हप्ते थांबणार आहेत. ई KYCद्वारे आयकर विभागाकडून कुटुंबाच्या उत्पन्नाची पडताळणी केली जाईल. नव्या आर्थिक वर्षापासून केवळ पात्र महिलांनाच लाभ मिळणार आहे.